नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार प्रवीण माने यांनी अजित पवार तसंच देवेंद्र फडणवीस यांची घेतलेली भेट, त्या भेटीतून काय साध्य, म्हणजे प्रवीण माने हे कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहेत हे अजून निश्चित झालं नाही, परंतु एकंदरीत पाहता ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील का अजित पवार गटामध्ये प्रवेश करतील का शरद पवार यांच्याच राष्ट्रवादीत राहतील का सेपरेट राहतील, हा प्रश्न इंदापूर तालुक्यासह तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला आहे की चाळीस हजार मताधिक्य घेणारा माणूस कुठं जाणार आहे, तीच चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर दोन हजार चोवीस मध्ये जी निवडणूक झाली ही महाराष्ट्राची निवडणूक ही ईव्हीएम मशीनवरती झाली असं एकंदरीत, म्हणजे ईव्हीएम घोटाळा झाली असं एकंदरीत आपल्याला म्हणता येईल. म्हणजे ईव्हीएम मशीनवरती ही निवडणूक दोन हजार चोवीसची झाली आणि भले भले उमेदवार या निवडणुकीमध्ये पराभव झाले. जे उमेदवार निवडून येतील असा एकंदरीत आकडा होता, परंतु ते देखील उमेदवार पराभव झा-, पराभूत झाल्यामुळं महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधात गदारोळ उठला. त्यातच इंदापूर तालुक्यामध्ये दुरंगी निवडणूक प्रत्येक वेळेस होत असते, परंतु यावेळेस मात्र प्रवीण माने यांनी कडवं आव्हान निर्माण केलं होतं. प्रवीण माने हे पाहता अजित पवार आणि शरद पवार यांचा गट एकत्र असताना राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते. त्यानंतर दोन गट वेगळे झाल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, परंतु लोकसभा निवडणुकीमुळे मध्ये त्यांच्यावरती दबाव आणून पुन्हा अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि निव-, लोकसभेची निवडणूक होताच पुन्हा ते शरद पवार गटामध्ये गेले. शरद पवार गटाचं त्यांना तिकीट मिळेल असं एकंदरीत फायनल झालं होतं, म्हणजे आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रवीण माने यांना तिकीट मिळेल अशी परिस्थिती होती, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळे या दोघांचाही पत्ता कट झाला होता. ज्यावेळेस विधानसभा निवडणुकीची उमेदवारी दाखल करण्याची वेळ आली त्यावेळेस मात्र आप्पासाहेब जगदाळे यांनी फॉर्म भरला नाही, परंतु प्रवीण माने यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. म्हणजे दत्तात्रय भरणे, हर्षवर्धन पाटील आणि अपक्ष प्रवीण माने अशी रोमांचक अशी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये सगळ्याच पक्षांनी जोरदार प्रचार केला, परंतु यामध्ये दत्तात्रय भरणे यांनी एकोणीस हजार तीनशे मतांनी बाजी मारली, तर हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला एकोणीस हजार तीनशे मतांनी आणि तो पराभव प्रवीण माने यांनी घेतलेल्या मतामुळे झाला असं अनेकांचं मत आलं. परंतु प्रवीण माने यांनी देखील जवळपास चाळीस हजार मतं घेतली. ही मतं सुद्धा फार मोठी ठरलेली आहेत. म्हणजे चाळीस हजार मतं घेणारा माणूस म्हणजे तो पुढे जाऊन आमदार देखील होऊ शकतो, अशी एकंदरीत परिस्थिती असते. प्रवीण माने यांच्या सोनाई दूध असेल की म्हणजे व्यवसाय जे उद्योगधंदे, त्या उद्योगधंद्याच्या माध्यमातून त्यांच्याकडं बहुसंख्येने म्हणजे बऱ्यापैकी अशी लोक जमलेली आहेत. त्यांना त्यावेळेस चाळीस हजार असं मताधिक्य झालं चाळीस हजारांच्या दरम्यान. तर काल त्यांनी म्हणजे सध्या इंदापूर आता निवडणूक होऊन गेली, परंतु इंदापूर तालुक्यात असं वातावरण होतं की प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षात जातील का अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जातील का पुन्हा शरद पवारांकडे जातील, अशी एकंदरीत चर्चा सुरू असताना काल मात्र प्रवीण माने यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्याचबरोबर अजित पवारांची देखील भेट घेतली आणि त्यांची चर्चा देखील झाली. या चर्चेमध्ये नेमकं काय झालं हे देखील <clears throat> गुलदस्त्यात राहिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत प्रवीण माने यांचा ओढा हा भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि एकंदरीत ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील, परंतु हर्षवर्धन पाटील देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सध्या तरी नाराज असल्याचं दिसून येत आहे. त्यांचा जो तिसऱ्यांदा पराभव झाला हा त्यांच्या चांगला जिवारी लागलेला आहे आणि पुन्हा ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील की काय अशी देखील परिस्थिती आहे. मग प्रवीण माने यांना जो पडलेला प्रश्न असा आहे की जर आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि पुन्हा हर्षवर्धन पाटील जर आले, म्हणजे पूर्वी जसं शरद पवार गटात प्रवेश केला, शरद पवार गटात पुन्हा हर्षवर्धन आले, त्यामुळे यांचा पत्ता कट झाला, तर तसंच आपण जर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि पुन्हा हर्षवर्धन पाटील जर भारतीय जनता पक्षात जर आले तर मात्र परत एकदा आपला पत्ता कट होईल. या कारणामुळे सध्या तरी प्रवीण माने यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला नाही, परंतु येणाऱ्या काही काळामध्येच प्रवीण माने भारतीय जनता पक्ष किंवा शरद पवार गटातच राहतील का अपक्ष राहतील. इंदापूर तालुका विकास आघाडी जी हर्षवर्धन पाटलांनी स्थापन केली होती त्याचं प्रमुख नेतृत्व हे दशरथ माने यांनी केलं होतं एकोणीसशे पंच्याण्णव साली, परंतु तीच इंदापूर तालुका महाविकास आघाडी विकास आघाडी ही प्रवीण माने स्थापन करतील की काय आणि त्याच्या माध्यमातून इंदापूर पंचायत समितीच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील किंवा साखर कारखानदारीच्या निवडणुका असतील, ह्या निवडणुका लढवतेत का काय असं चित्र एकंदरीत तालुक्यामध्ये आहे. परंतु ते प्रवेश कुठल्या गटात करतात ह्याच्यावरती बरंचसं काही अवलंबून आहे. तर आपल्याला ते येणाऱ्या काळामध्ये येईल, लक्षातच येईल, समजेल आपल्याला. परंतु आज मात्र त्यांनी काल मात्र देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांची भेट घेतल्याने पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे की ते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं एकंदरीत चित्र आहे. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.